दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून Nashik ग्रामीण police अधीक्षक व त्र्यंबकेश्वर नगरपालिका अधिकाऱ्यांना भेट दिली. भेटीचा मुख्य उद्देश खाजगी प्रवासी वाहनांना होणाऱ्या त्रासाबाबत चर्चा करणे होता. आपल्याला माहितीच आहे की Nashik जिल्हा हे पर्यटन आणि तीर्थक्षेत्र जिल्हा म्हणून शासनाने जाहीर केले. मात्र जिल्ह्यात, शहरात आणि तीर्थक्षेत्रात येणाऱ्या पर्यटकांवर स्थानिक पार्किंग कर्मचारी आणि बाहेरच्या बंदोबस्तासाठी असलेले police कर्मचारी मोठ्या प्रमाणावर त्रास निर्माण करत आहेत. यामुळे देशाच्या विविध भागातून येणाऱ्या पर्यटकांना आणि भाविकांना राज्यात प्रवेश करताच त्रास सुरू होतो आणि हा त्रास थेट तीर्थस्थळांना भेट देण्यापर्यंत पोहोचतो. विशेषतः श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, वणी आणि इतर ग्रामीण तीर्थक्षेत्रांमध्ये ही समस्या अधिक तीव्र स्वरूपात आहे. परिणामी राज्यभरातून येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे, ज्याचा परिणाम स्थानिक व्यवसायांवर होतो, तसेच शहराची आणि जिल्ह्याची प्रतिमा मलिन होते. तरी Nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केली की प्रशासन या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन प्रवासी वाहनांवर होणारा त्रास थांबवावा आणि तीर्थक्षेत्रात येणाऱ्या भाविकांना तसेच पर्यटकांना सुरक्षित व सुखद अनुभव मिळावा.
त्र्यंबकेश्वरला जी पत्रकारांना मारहाण झाली त्या घटनेचा सर्वात पहिले Nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. अशी घटना कोणाबद्दलही घडू नये, कुठेही घडू नये. आणि ज्या आमच्या वाहतूकदारांच्या समस्या आहेत त्याबद्दल आज आम्ही अधीक्षक साहेबांना निवेदन दिले. पत्रकारांना जी मारहाण झाली त्याबद्दल साहेबांशी चर्चा केली आणि त्र्यंबकेश्वर police स्टेशनला पण माहिती दिली की अशा याच्यानंतर घटना घडू नये. आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही सर्वांना निवेदन दिले आहे.
मी किशोर लोखंडे, Nashik जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटना. मी क- आता मागे जे त्र्यंबकेश्वरला जे इलेक्ट्रॉनिक मीडियावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा मी प्रथमतः सर्वात प्रथम मी निषेध व्यक्त करतो. आणि मी आम्ही त्यांच्यासाठी त्र्यंबकेश्वर police स्टेशन, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर नगर परिषद, आम्ही यांना सर्वांना आज निवेदन दिलेले आहेत का ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या अशा परत वारंवार घडू नये.
नगर परिषद आणि अधीक्षक.
त्याच्यानंतर आम्ही police अधीक्षक साहेब ग्रामीण यांचे यांनाही आज एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही आमच्या ज्या काही वाहतूकदारांना त्रास होतो त्या त्रासाबद्दल आम्ही त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि बाहेरून ज्या गाड्या येतात त्या गाड्यांवर police फार त्रास देतात, तर त्यामुळं त्यांना आम्ही त्यांचे त्यांच्याकडे सांगितलेले आहे.
या भेटीत उपस्थित संघटनेचे पदाधिकारी होते अध्यक्ष किशोर लोखंडे, उपाध्यक्ष योगेश दुसाणे, सचिव अजय खरे, योगेश चांगले, अरुण शिंदे, योगेश विक्रम, सागर नागरे, प्रसाद कुल्ले, अक्षय नारळे, गणेश कुमावत, कर्णा घोडे, दीपक जारवेकर, रामा आव्हाळे, मनोज शेलार, नाना नरोडे, विनायक आढाव, पप्पू गाजरे, चेतन निकम, भूषण कोठावदे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.